अरे येड्या हे घे ना श्लोक, हे घे लवड्या. अरे येड्या बुल्ल्याच्या मारतायत ते घे ना येड्या गांधीच्या. व्हिज्युअल घे. मारा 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 मारा, फोडा फोडा, मारा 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 मारा, हा शाबास, मारा मारा मारा. खरंच कांदा ना सर.
ताब्यात घेतलेलं आहे. आपण जर बघितलं तर ह्या आंदोलकांना सर तुम्ही समजून सांगत होते, पण समजून
त्यांना आम्ही अर्धा तुम्ही स्वतः समजून सांगत होते, तुमच्या बरोबर पण सुद्धा वाद घालत होता.
घे व्हिज्युअल घे. ए इकडे ये ना श्लोक. अरे श्लोक चल ना पुढं. अरे येड्या हे घे ना श्लोक, हे घे लवड्या. अरे येड्या बुल्ल्याच्या मारतायत ते घे ना येड्या गांधीच्या. व्हिज्युअल घे. मारा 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 मारा, फोडा फोडा.
खरंच काढणार ना सर? हो, खरंच काढणार का? कोणाच्या अंगावर? महिलांच्या अंगावर पेट्रोल टाकलं.
लैंगिक अत्याचार थांबलाच पाहिजे. बेरोजगारांना रोजगार पदवीधरांना रोजगार. sharadpawar मुख्यमंत्री मुख्यमंत्री बाहेर काढा. शरद पवार जिंदाबाद, sharadpawar जिंदाबाद, नरेंद्र बावटेकर आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नरेंद्र बावटेकर आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बेरोजगारांना रोजगार पदवीधरांना रोजगार नाहीतर.
राष्ट्रवादी काँग्रेस sharadpawar गटाचं आज पुण्यामध्ये एक मोठं आंदोलन असलेलं पाहायला मिळत आहे. हे आंदोलन ज्या घटनास्थळावरती झालं त्याच ठिकाणी मी आता उभी आहे. तुम्ही बघताय माझ्या मागे पोलिसांच्या गाड्या सुद्धा तैनात करण्यात आलेल्या आहेत. खरं तर हे सगळं जे आंदोलन आहे ते पुण्यातल्या पुणे महानगरपालिकेची जी इमारत आहे त्याच्या समोर असलेल्या जो मेट्रोचा मार्ग आहे, मेट्रोचा ट्रॅक आहे, या ट्रॅकवर उतरून खरं तर करण्यात आलं होतं. आपण बघतोय की हा मेट्रो ट्रॅक जर आपण पाहिलं तर जवळपास किमान 40 फूट उंच हा मेट्रो ट्रॅक आहे. 40 ते 50 फूट उंचीवरती हे सगळे आंदोलक जे आहेत ते चढलेले होते आणि मेट्रोच्या पुलावरती उतरून जवळपास 15 ते 20 आंदोलकांनी गेल्या 2 तासांपासून हे आंदोलक याच मेट्रो पुलावरती उभारलेले होते आणि जोपर्यंत स्वतः केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ या ठिकाणी दाखल होत नाहीत तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाही असं सांगितलं जात होतं. त्याचबरोबर हे आंदोलक जे आहेत ते ज्यावेळी पोलीस यांना खाली उतरवण्यासाठी गेलेले होते त्यावेळी पोलिसांना सुद्धा कुठेतरी एक ब्लॅकमेल करण्यात येत होता, आम्ही इथून खाली उडी मारू अशा पद्धतीचा इशारा देण्यात येत होता. त्यामुळे मग पुणे पोलिसांनी सुद्धा या ठिकाणी अग्निशमन दलाला पाचारण केलं होतं आणि त्यानंतर अग्निशमन दल सुद्धा या ठिकाणी दाखल झालं. जवळपास 15 ते 20 जवान अग्निशमन दलाचे मोठमोठ्या जाळ्या ज्या आहेत त्या जाळ्या घेऊन या ठिकाणी उभे होते. जर कुणी चुकून या ठिकाणी उडी मारली किंवा आंदोलन करता करता जर कुणी खाली कोसळलं तर कुणालाही दुखापत होऊ नये, जीवितहानी होऊ नये या दृष्टिकोनातून याच ठिकाणी आता आपण जे लोकेशन पाहतो या लोकेशनवरच अग्निशमन दल तैनात होतं. या अग्निशमन दलाकडून मोठमोठ्या जाळ्या पकडून हे सगळे जवान थांबलेले होते, जेणेकरून कुणालाही कुठलीही दुखापत होऊ नये. असं असून सुद्धा आंदोलक मात्र अतिशय आक्रमक पद्धतीने आंदोलन करत होते. या आंदोलकांच्या मागण्या जर पाहायला गेल्या तर सुशिक्षित बेरोजगारांना नोकऱ्या मिळाव्यात, शाळांमध्ये मोफत शिक्षण मिळावं, त्याचबरोबर महापुरुषांचे विचार शाळांमध्ये शिकवले जावेत, शासकीय रुग्णालयांमधला भ्रष्टाचार थांबावा, रस्त्यावरती ज्या काही ट्रॅफिकच्या अनुषंगाने ट्रॅफिक विभागाकडून ज्या काही कारवाया केल्या जातात अशा पद्धतीच्या सगळ्या कारवाया कुठेतरी थांबल्या जाव्यात, अशा पद्धतीच्या अनेक मागण्यांसाठी हे आंदोलन खरं तर करण्यात आलं होतं. राष्ट्रवादी काँग्रेस गटाचे नरेंद्र पावटेकर म्हणून जे खरं तर या ठिकाणचे एक नेते आहेत त्यांच्याकडून हे सगळंच आंदोलन उभारलं गेलं. या आंदोलकांनी प्रचंड वेळ म्हणजे अगदीच 2 तासांपर्यंत जवळपास पोलीस व्यवस्थेला सुद्धा खिळवून ठेवलेलं पाहायला मिळालं. आताही आपण पाहिलं तर या ठिकाणी पोलिसांची व्हॅन आहे आणि त्याचबरोबर पोलिसांचा मोठा बंदोबस्त सुद्धा आहे. इतक्या आक्रमक पद्धतीने हे आंदोलन होईल अशा पद्धतीची कुठेही पूर्वकल्पना पोलिसांना नव्हती. मात्र जेव्हा हे आंदोलन चालू झालं त्यावेळी लगेचच पोलीस दल या ठिकाणी दाखल झालेलं पाहायला मिळालं आणि त्याचबरोबर ज्यावेळी पोलीस दलाकडून या आंदोलकांना खाली उतरण्यासाठी विनंती केली जात होती त्यावेळी सुद्धा या आंदोलकांनी खाली न उतरता पोलिसांबरोबर कुठेतरी आरेरावी केल्याचं पाहायला मिळालं. झोन 1 चे डीसीपी संदीप सिंह गिल सर स्वतः या ठिकाणी होते, त्यांच्याबरोबर सुद्धा अनेक आंदोलकांनी आरेरावी केलेली आहे. त्याचबरोबर काही पोलिसांना या आंदोलकांकडून मारहाण सुद्धा करण्यात आल्याचं एक प्राथमिक माहिती समोर येते. एका पोलिसाला लात मारली होती एका आंदोलकांनी. त्याचबरोबर महिला कॉन्स्टेबल्स बरोबर सुद्धा गैरवर्तन करण्याचा प्रयत्न या आंदोलकांकडून झाला आणि त्यामुळेच सगळ्याच पोलीस विभागाने या ठिकाणी आक्रमक भूमिका घेत जबरदस्ती या सगळ्या आंदोलकांना आता या पुलावरून खाली उतरवलं, त्याचबरोबर ताब्यात घेत त्यांच्यावर लाठीचार्ज सुद्धा केलेला आहे. पुणे पोलीस अशा पद्धतीने एखाद्या प्रकरणामध्ये थेटपणे लाठीचार्ज करताना पाहायला मिळत नाहीत. समझोताने जितकं काही करता येईल, सामंजस्याने आंदोलकांना समज कशी देता येईल अशा पद्धतीची भावना नेहमीच पुणे पोलिसांची असते. मात्र या प्रकरणामध्ये पाहायला मिळतंय की हे जे आंदोलक आहेत हे कुठल्याही पद्धतीने पुणे पोलिसांचं काहीच ऐकायला तयार नव्हते. स्वतः संदीप सिंह गिल सर सुद्धा या प्रकरणामध्ये आंदोलकांना वेळोवेळी खाली उतरण्याची विनंती करत असताना सुद्धा पोलिसांना धक्काबुक्की करण्यात आली. त्यामुळेच महिला कॉन्स्टेबलला सुद्धा एका यामध्ये गैरवर्तनाचा सामना करावा लागला आणि त्यामुळेच मग पोलीस दलाने या ठिकाणी लाठीचार्ज करण्याचा निर्णय घेतला. जवळपास 10 ते 15 मिनिटं या आंदोलकांना जोर जबरदस्तीने इथून बाहेरही काढण्यात आलं. त्याचबरोबर लाठीचार्ज करत आता या सगळ्यांनाच ताब्यात घेण्यात आलेला आहे. या सगळ्या आंदोलकांना ताब्यात घेऊन थेट शिवाजीनगर पोलीस स्टेशनला नेण्यात आलंय आणि ज्या ज्या आंदोलकांनी पोलिसांवरती हात उगारला, पोलिसांबरोबर गैरवर्तन केलं, त्या सगळ्यांवरच आम्ही कठोर कारवाई करणार आहोत. अगदी स्ट्रिक्ट गुन्हे नोंद केले जातील, स्ट्रिक्ट ऍक्शन घेतली जाईल अशा पद्धतीचा एक इशारा सुद्धा आता स्वतः संदीप सिंह गिल सर यांनी दिलेला आहे. त्यामुळे या प्रकरणामध्ये आंदोलनाचे विषय जर आपण पाहिले तर तसं आपण असं म्हणू शकत नाही की आत्ताचं काही चालू घडामोड होती आणि त्यावरचं हे आंदोलन होतं. मात्र आंदोलकांनी हे आंदोलन ज्या लेवलला ते घेऊन गेले, जितक्या आक्रमक पद्धतीने आंदोलन केलं, हे खरं तर पुणे पोलिसांना अपेक्षित नव्हतं आणि आंदोलनं पुण्यामध्ये नेहमीच होत असतात. मात्र पुणे पोलिसांनाच त्यामध्ये कुठेतरी धक्काबुक्की होणं किंवा असं पुणे पोलिसांना चक्क लाठीचार्ज करावा लागणं इतकी तीव्रता आंदोलनांची नसते. या आंदोलनाची इतकी जास्त तीव्रता असल्यामुळे अर्थातच पुणे पोलिसांनी आता या सगळ्या आंदोलकांना ताब्यात घेतलंय, त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याचं कामही सुरू आहे. त्यामुळे या आंदोलकांवर कुठले कुठले गुन्हे दाखल होतात हे सगळंच पाहणं महत्वाचं आहे. या विषयातल्या प्रत्येक अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. मात्र सध्या आपण बघतोय की आंदोलनाच्या पार्श्वभूमीवरती पुण्यातल्या मनपाच्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये किंवा या आंदोलकांपैकी कोणीतरी किंवा त्यांचे सहकारी पुन्हा इथे येऊन आंदोलन करू नयेत या बाबतीतली सगळी पूर्व तयारी जी आहे ती पोलिसांनी आधीच करून ठेवलेली आहे. बराच वेळ मेट्रोचा मार्ग या आंदोलकांमुळे खोळंबलेला होता. असं काही पुन्हा घडू नये यासाठी पोलीस मात्र आता ऍक्शन मोडवरती येऊन इथे पूर्णपणे कडा पहारा देताना आपल्याला पाहायला मिळतात. कॅमेरा पर्सन निलेश सह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune. Rashtrawadi Congress Sharad Pawar गटाचं आज पुण्यामध्ये एक मोठं आंदोलन असलेलं पाहायला मिळत आहे. हे आंदोलन ज्या घटनास्थळावरती झालं त्याच ठिकाणी मी आता उभी आहे. तुम्ही बघताय माझ्या मागे पोलिसांच्या गाड्या सुद्धा तैनात करण्यात आलेल्या आहेत. खरं तर हे सगळं जे आंदोलन आहे ते पुण्यातल्या पुणे महानगरपालिकेची जी इमारत आहे त्याच्या समोर असलेल्या जो मेट्रोचा मार्ग आहे, मेट्रोचा ट्रॅक आहे, या ट्रॅकवर उतरून खरं तर करण्यात आलं होतं. आपण बघतोय की हा मेट्रो ट्रॅक जर आपण पाहिलं तर जवळपास किमान 40 फूट उंच हा मेट्रो ट्रॅक आहे. 40 ते 50 फूट उंचीवरती हे सगळे आंदोलक जे आहेत ते चढलेले होते आणि मेट्रोच्या पुलावरती उतरून जवळपास 15 ते 20 आंदोलकांनी गेल्या 2 तासांपासून हे आंदोलक याच मेट्रो पुलावरती उभारलेले होते आणि जोपर्यंत स्वतः केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ या ठिकाणी दाखल होत नाहीत तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाही असं सांगितलं जात होतं. त्याचबरोबर हे आंदोलक जे आहेत ते ज्यावेळी पोलीस यांना खाली उतरवण्यासाठी गेलेले होते त्यावेळी पोलिसांना सुद्धा कुठेतरी एक ब्लॅकमेल करण्यात येत होता, आम्ही इथून खाली उडी मारू अशा पद्धतीचा इशारा देण्यात येत होता. त्यामुळे मग पुणे पोलिसांनी सुद्धा या ठिकाणी अग्निशमन दलाला पाचारण केलं होतं आणि त्यानंतर अग्निशमन दल सुद्धा या ठिकाणी दाखल झालं. जवळपास 15 ते 20 जवान अग्निशमन दलाचे मोठमोठ्या जाळ्या ज्या आहेत त्या जाळ्या घेऊन या ठिकाणी उभे होते. जर कुणी चुकून या ठिकाणी उडी मारली किंवा आंदोलन करता करता जर कुणी खाली कोसळलं तर कुणालाही दुखापत होऊ नये, जीवितहानी होऊ नये या दृष्टिकोनातून याच ठिकाणी आता आपण जे लोकेशन पाहतो या लोकेशनवरच अग्निशमन दल तैनात होतं. या अग्निशमन दलाकडून मोठमोठ्या जाळ्या पकडून हे सगळे जवान थांबलेले होते, जेणेकरून कुणालाही कुठलीही दुखापत होऊ नये. असं असून सुद्धा आंदोलक मात्र अतिशय आक्रमक पद्धतीने आंदोलन करत होते. या आंदोलकांच्या मागण्या जर पाहायला गेल्या तर सुशिक्षित बेरोजगारांना नोकऱ्या मिळाव्यात, शाळांमध्ये मोफत शिक्षण मिळावं, त्याचबरोबर महापुरुषांचे विचार शाळांमध्ये शिकवले जावेत, शासकीय रुग्णालयांमधला भ्रष्टाचार थांबावा, रस्त्यावरती ज्या काही ट्रॅफिकच्या अनुषंगाने ट्रॅफिक विभागाकडून ज्या काही कारवाया केल्या जातात अशा पद्धतीच्या सगळ्या कारवाया कुठेतरी थांबल्या जाव्यात, अशा पद्धतीच्या अनेक मागण्यांसाठी हे आंदोलन खरं तर करण्यात आलं होतं. राष्ट्रवादी काँग्रेस गटाचे नरेंद्र पावटेकर म्हणून जे खरं तर या ठिकाणचे एक नेते आहेत त्यांच्याकडून हे सगळंच आंदोलन उभारलं गेलं. या आंदोलकांनी प्रचंड वेळ म्हणजे अगदीच 2 तासांपर्यंत जवळपास पोलीस व्यवस्थेला सुद्धा खिळवून ठेवलेलं पाहायला मिळालं. आताही आपण पाहिलं तर या ठिकाणी पोलिसांची व्हॅन आहे आणि त्याचबरोबर पोलिसांचा मोठा बंदोबस्त सुद्धा आहे. इतक्या आक्रमक पद्धतीने हे आंदोलन होईल अशा पद्धतीची कुठेही पूर्वकल्पना पोलिसांना नव्हती. मात्र जेव्हा हे आंदोलन चालू झालं त्यावेळी लगेचच पोलीस दल या ठिकाणी दाखल झालेलं पाहायला मिळालं आणि त्याचबरोबर ज्यावेळी पोलीस दलाकडून या आंदोलकांना खाली उतरण्यासाठी विनंती केली जात होती त्यावेळी सुद्धा या आंदोलकांनी खाली न उतरता पोलिसांबरोबर कुठेतरी आरेरावी केल्याचं पाहायला मिळालं. झोन 1चे डीसीपी संदीप सिंह गिल सर स्वतः या ठिकाणी होते, त्यांच्याबरोबर सुद्धा अनेक आंदोलकांनी आरेरावी केलेली आहे. त्याचबरोबर काही पोलिसांना या आंदोलकांकडून मारहाण सुद्धा करण्यात आल्याचं एक प्राथमिक माहिती समोर येते. एका पोलिसाला लात मारली होती एका आंदोलकांनी. त्याचबरोबर महिला कॉन्स्टेबल्स बरोबर सुद्धा गैरवर्तन करण्याचा प्रयत्न या आंदोलकांकडून झाला आणि त्यामुळेच सगळ्याच पोलीस विभागाने या ठिकाणी आक्रमक भूमिका घेत जबरदस्ती या सगळ्या आंदोलकांना आता या पुलावरून खाली उतरवलं. त्याचबरोबर ताब्यात घेत त्यांच्यावर लाठी चार्ज सुद्धा केलेला आहे. पुणे पोलीस अशा पद्धतीने एखाद्या प्रकरणामध्ये थेटपणे लाठीचार्ज करताना पाहायला मिळत नाहीत. समझोताने जितकं काही करता येईल, सामंजस्याने आंदोलकांना समज कशी देता येईल अशा पद्धतीची भावना नेहमीच पुणे पोलिसांची असते. मात्र या प्रकरणामध्ये पाहायला मिळतंय की हे जे आंदोलक आहेत हे कुठल्याही पद्धतीने पुणे पोलिसांचं काहीच ऐकायला तयार नव्हते. स्वतः संदीप सिंह गिल सर सुद्धा या प्रकरणामध्ये आंदोलकांना वेळोवेळी खाली उतरण्याची विनंती करत असताना सुद्धा पोलिसांना धक्काबुक्की करण्यात आली. त्यामुळेच महिला कॉन्स्टेबलला सुद्धा एका यामध्ये गैरवर्तनाचा सामना करावा लागला आणि त्यामुळेच मग पोलीस दलाने या ठिकाणी लाठीचार्ज करण्याचा निर्णय घेतला. जवळपास 10 ते 15 मिनिटं या आंदोलकांना जोर जबरदस्तीने इथून बाहेरही काढण्यात आलं. त्याचबरोबर लाठीचार्ज करत आता या सगळ्यांनाच ताब्यात घेण्यात आलेलं आहे. या सगळ्या आंदोलकांना ताब्यात घेऊन थेट शिवाजीनगर पोलीस स्टेशनला नेण्यात आलंय आणि ज्या ज्या आंदोलकांनी पोलिसांवरती हात उगारला, पोलिसांबरोबर गैरवर्तन केलं, त्या सगळ्यांवरच आम्ही कठोर कारवाई करणार आहोत. अगदी स्ट्रिक्ट गुन्हे नोंद केले जातील, स्ट्रिक्ट ऍक्शन घेतली जाईल, अशा पद्धतीचा एक इशारा सुद्धा आता स्वतः संदीप सिंह गिल सर यांनी दिलेला आहे. त्यामुळे या प्रकरणामध्ये आंदोलनाचे विषय जर आपण पाहिले तर तसं आपण असं म्हणू शकत नाही की आत्ताचं काही चालू घडामोड होती आणि त्यावरचं हे आंदोलन होतं. मात्र आंदोलकांनी हे आंदोलन ज्या लेवलला ते घेऊन गेले, जितक्या आक्रमक पद्धतीने आंदोलन केलं, हे खरं तर पुणे पोलिसांना अपेक्षित नव्हतं आणि आंदोलनं पुण्यामध्ये नेहमीच होत असतात. मात्र पुणे पोलिसांनाच त्यामध्ये कुठेतरी धक्काबुक्की होणं किंवा असं पुणे पोलिसांना चक्क लाठीचार्ज करावा लागणं, इतकी तीव्रता आंदोलनांची नसते. या आंदोलनाची इतकी जास्त तीव्रता असल्यामुळे अर्थातच पुणे पोलिसांनी आता या सगळ्या आंदोलकांना ताब्यात घेतलंय, त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याचं कामही सुरू आहे. त्यामुळे या आंदोलकांवर कुठले कुठले गुन्हे दाखल होतात हे सगळंच पाहणं महत्वाचं आहे. या विषयातल्या प्रत्येक अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. मात्र सध्या आपण बघतोय की आंदोलनाच्या पार्श्वभूमीवरती पुण्यातल्या मनपाच्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये किंवा या आंदोलकांपैकी कोणीतरी किंवा त्यांचे सहकारी पुन्हा इथे येऊन आंदोलन करू नयेत, या बाबतीतली सगळी पूर्व तयारी जी आहे ती पोलिसांनी आधीच करून ठेवलेली आहे. बराच वेळ मेट्रोचा मार्ग या आंदोलकांमुळे खोळंबलेला होता. असं काही पुन्हा घडू नये यासाठी पोलीस मात्र आता ऍक्शन मोडवरती येऊन इथे पूर्णपणे कडा पहारा देताना आपल्याला पाहायला मिळतात. कॅमेरा पर्सन निलेश सह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.